जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोकदादा चिंते यांचे गावोगावी दमदार दौरे सुरू आहेत. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. आज कवठाळी या गावात दादांचा दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. या भेटीप्रसंगी प्रल्हाद शिंदे, महादू चिंते, दिलीप पाटील, प्रताप पाटील, गोपाळ बैनगिरे, मोहन बैनगिरे, विजय केंचे, पवन चिंते, पापा पाटील, अप्पाराव येदले, अंकुश येदले, प्रणित बैनगिरे आणि वजीर शेख तसेच कवठाळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बोलताना अशोकदादा चिंते यांनी एक महत्त्वाचा संदेश दिला. पैशाला बळी पडू नका. जेवढे पैसे निवडणुकीत येतात ते तुमच्या हक्काचा विकास रोखतात. कोण खरंच तुमच्या घरात, तुमच्या गावात उभा राहतो ते पहा आणि मगच निर्णय घ्या. ही ओळ सांगताना दादांनी गावकऱ्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्यापेक्षा जाणवणारा भाव दिला. दादांची भूमिका स्पष्ट, वडवळ गटात विकास हवा तर नेतृत्व काम करणाऱ्यांचं असलं पाहिजे. सभेनंतर कवठाळीच्या प्रत्येक चेहऱ्यावर आत्मीयता, विश्वास आणि निर्धार स्पष्ट दिसत होता. गावाचा आवाज, वडवळ गटात नेता एकच, अशोकदादा चिंते. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.
होती अशोक गंगाराम चिंते माझा परिचय. तिकीट मागितल्यामुळं आपला संघ संवाद साधून सर्व गावकऱ्याला विचारात घेऊन थांबावं का नाही, तर त्यासाठी मी कवठाळी येथे आलेलो आहे. कारण 40 वर्ष झालं मी राजकारणात आहे. आतापर्यंत 2-4 जिल्हा परिषदा, आमदारकीच्या निवडणुका लोकांसाठी मदत केली. 40 वर्षामध्ये बरेच कवठळीचे पोलीस स्टेशनचं काम असो, तहसीलचं काम असो, MSCBचं काम असो, कोणत्या ना कोणत्या रूपाने मी काम केलं. कारण नंतर फॉर्म भरून आलं तर तुम्ही माझे म्हणलं तर तुम्ही आमच्यात आलं नव्हतं, तुम्ही आम्हाला विचारलं नव्हतं, ही प्रश्न उद्भवते. मी अगोदरच तुम्हाला विचारून फॉर्म भरावा, पक्षाने तिकीट दिल्यास म्हणून आला. तर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर मतदाराच्या रूपाने जे आशीर्वाद देण्याची तुम्ही कृपा करावी. कारण समोरचे जे उमेदवार तर त्यांचं तिकीट फायनल आहे, कारण आमदार आहेत नामदार आहेत त्यांच्या मागं. तर तुम्ही बी अनुभव असता 40 वर्षाच्या काळामध्ये एकटी कामाला जर कुठं आले असतील तर माझी काही बी अडचण नाही. कवठळीतल्या तर एवढी संख्या ह्याच्यातल्या कुण्या बी एका माणसाच्या जर कामाला गेली, जर पोलीस स्टेशनला किंवा तहसीलला किंवा कुठेही, कुठल्याच कामासाठी ती बाहेर येत नाही, पण आज त्यांच्याजवळ भांडवल आहे, पैशाच्या जोरावर निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहे. परंतु कामाचा अनुभव आमच्या गावात बाहेर निघत नाही, कुठल्याच कामाला लोकांच्या कोणी जात नाही. मी सदैव 12 महिने रात्री 12-1ला बी जर फोन आला त्यावेळेस मी तुमच्या गावातल्या एका माणसासाठी 2 वाजता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना सोडून आलो. अशी माझी कामाची पद्धत आहे. आणि पुढल्या तुमच्या कुठल्याही कामासाठी जिल्हा परिषदला जर निवडून गेलो तर तुमच्या कुठल्याही कामासाठी मी सदैव 12 महिने 12 वाजता फोन केलो तुम्ही कुठं मी हजर असता, आत्ता बी असता, नंतर बी राहील. आत्ता बी आमच्या गावात जर कोणी रात्री बाहेर येत नाही, पण एकदा फोन केला तर मी उठून तिथला काय समस्या आहे ती सोडविण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की कामाचा माणूस उगं पैसा बघून किंवा हे बघून त्याच्या मागं न राहता कोण काम करणार आहे ती बघून सहकार्य करावं, एवढी विनंती करून मी माझे 4 शब्द संपवतो. जय हिंद.